हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं भावाचं लिंब काढायचं काम चालू आहे. तर थोडीशी लिंब मला घेऊन जायची होती आणि थोडीशी लिंब आम्ही चाललो होतो तर तिकडे घेऊन जायची होती. तर आम्ही चाललो आहे आता मावशीकडे चाललो होतो. मी, पप्पा, मम्मी आणि संचित आम्ही चाललो होतो चौघं. आणि संचितची अजून आंघोळ पण नाही. नंतर आता मावशीकडं चाललो आहे, म्हणजे त्याचं कारण पण सांगते. आता काही ठिकाणी पोळा असतो आणि काही ठिकाणी बेंदूर असतो. आता तुमच्याकडे बेंदूर आहे का पोळा काय माहिती. आता आमच्या इकडं पोळा आहे आणि आता आम्ही जिथं चाललो आहे ते आमच्यापासून खूप जास्त लांब नाही, थोडंसंच लांब आहे, पण तिकडं बेंदूर असतो. आणि हा सण म्हणजे गाई, म्हशी, शेळी ह्यांचा असतो. तर त्यांना छान असं शिंगांना कलर द्यायचा, त्यांना छान आंघोळ घालायची, गळ्यामध्ये म्हणजे सगळं नवीन नवीन काय काय जे बैलांचं, शेळ्यांचं मेकअपचं सामान असतं ते सगळं त्यांना छान असं नटवतेत. आणि त्या दिवशी पोळ्या करायच्या आणि दुसऱ्या दिवशी असती कर. आता आम्ही काही पोळ्या पप्पा वगैरे काही खात नाहीत आणि पोळ्याला गेले की मग ते राहावं लागतं, मग राहावा वगैरे करतात. तर त्यामुळं आम्ही काय केलं, पोळ्याला नव्हतो गेलो. मग दुसऱ्या दिवशी मग मटण आणलं होतं त्यांनी, मग मटण खायला बोलवलं होतं. मग आम्ही, मी, मम्मी, पप्पा, संचित चाललो होतो. मग जाता जाता तिथे एका ठिकाणी आम्ही चहा पिलो. संचितने थोडासा चहा सांडून पण ठेवला, पप्पाने संचितला थोडंसं खायला घेतलं. मग मावशीचा चालला होता स्वयंपाक, तर मावशी चुलीवर स्वयंपाक बनवायला लागली होती. आणि इथं मम्मी आणि मावशी दोघे अशा बोलत बोलत गप्पा मारत मारत चालला होता. आणि हा मावशीने सांगितलं आपण लोखंडाचा तवा दिसतोय, पण हा लोखंडाचा तवा नाही, बिडाचा तवा आहे म्हणली. आता बीड म्हणजे काय ते आता मला पण माहिती नाही, पण बिडाचा तवा आहे एवढं म्हणली होती. आणि आणि हा तवा एकदा गरम झाला ना, मग चुलीला थोडासा जरी जाळ असेल ना तरी भाकरी असं म्हणजे पटकन शेकतात असे म्हणत होती ती. तर भाकरी पण एकदम छान अशा चालल्या होत्या मावशीच्या. ते मावशीच्या हातची तुम्ही भाकरी बघितलीच असेल. तर ही मकेच्या पण केल्या होत्या आणि ज्वारीच्या पण केल्या होत्या. आता मी पण कन्फ्यूज झाले की नक्की ही ज्वारीची भाकरी बनवते का मकेची, आता मला पण काय समजेना, कारण दोन्ही पण सेमच दिसत होतं, अजिबातच वेगळं काय वाटत नव्हतं. आणि ते तुम्हाला दिसत पण असेल बघा, शेजारी पाटी, एका पाटीच्या त्या दुसरी पाटी आहे ना त्याच्या खाली मकेचं पीठ होतं आणि वरती ज्वारीचं पीठ होतं. पण पांढरी मका असल्यामुळं काय समजलं नाही मला आता नक्की कशाच्या भाकरी करते. तर इथं बघू शकता मस्त त्याच्या टमटमीत तशा भाकरी चालू होत्या. तर बाकीचं झालं होतं भात वगैरे बनवून, नंतर भाकरी राहिल्या होत्या आणि चुलीवर सगळा चालला होता स्वयंपाक. आम्ही लवकरच आलो होतो, कारण आता कसं पावसाचं थोडंसं क्लायमेट आहे, अधूनमधून पाऊस वगैरे येतो आणि त्यामुळं मग लवकर आलं की मग लवकर जाता येतं माघारी. त्यामुळं लवकर येऊन आपलं बसलो होतो. आणि मावशीचं पण चालूच होतं स्वयंपाक बनवायचं. आता असं हा कसा पे पोळा म्हणा किंवा बेंदूर म्हणा, असं पाहुण्यांना वगैरे बोलवतात जेवण वगैरे करायला. म्हणजे आता जिथं बेंदूर आहे तिथल्यांनाच नाही, ज्यांच्याकडं पोळा आहे ना तर त्यांना बोलायचं. नंतर आमच्या इकडं जेव्हा पोळा असतो ना मग तेव्हा आम्ही पण कुणाला कुणाला असं जेवण करायला बोलवतो. आणि अगोदर खूप जास्त यायचे, पण आता कोण जरा येत नाही, पहिल्यासारखं राहिलं नाही काय. आता जे ची त्याची म्हणजे असं सगळे कामात दंग झालेत. आणि मी ज्यावेळेस लहान होते तेव्हा आमच्या इकडं पोळा असायचा, तर असं बैलांना म्हणजे खूप असं छान छान बैल असायचे आणि जे कोण छान बैल दिसतोय तर त्यांना त्यांना म्हणजे असं बक्षीस असायचं, एक नंबर, दोन नंबर.
तर आता तसं पण काय राहिलं नाही. आणि बलून यायचे विकायला, नंतर मोठ्याचे मोठ्याशी असं रस काय म्हणते त्याला, मला आता आठवेना पण नाव, असं आवाज जसं फुगलं की आवाज येतात, बोंगा बोंगा म्हणत होते त्याला, आता काय म्हणतात काय माहिती ना, आम्ही तर बोंगा म्हणायचं त्याला. तर ते पण यायचं विकायला, पण आता तसं काहीच राहिलं नाही. आता ज- सगळं जसं जसं दिवस जाते तसं सगळं वेगळं होत चाललं आहे आणि आता येत पण नाही पहिल्यासारखं. आणि अगोदर सगळं असं डी जे वगैरे वाजायचा आणि छान असायचं पोळा, तसं आता काहीच नसतं. आता कुठला सण सण असल्यासारखा पण वाटत नाही. एवढी मोठी दिवाळी येते त्याला पण वाटत नाही, फक्त आपलं करायचं खायचं असं आहे. त्यामुळे आता मावशीला पण आम्ही गेल्यामुळं थोडंसं त्यांच्याकडं आपला बेंदूर आहे असं थोडंसं वाटलं, कारण पाहुणी वगैरे आले की छानच वाटतं. तर आता इथं बघू शकता गप्पा मारत मारत चालल्या होत्या भाकरी करायचं काम. आणि त चुलीला जाळ पण बघा आणि जळण पण मागं खूप जास्त होतं आणि त्यांच्या सवासण्या पण आहेत नंतर, त्यामुळं सवासण्यांसाठी पण त्यांनी असं जळण तोडून वगैरे घेतलं होतं. आणि जास्त करून चुलीवर स्वयंपाक करते ते, असं भाज्या नंतर दूध वगैरे जे काय असेल तर ते गॅसवर करतात. आणि एक आम्ही येताना पिल्लू पण आणलं कुत्र्याचं, तर ते मावशीच्यात एक कुत्रा आहे, तर तिचं नाव झुले आहे आणि छान आहे, वेगळंच आहे असं, म्हणजे आपलं असं वेगळंच आहे. त्याचं नाव पण काय तर सांगितलं होतं, म्हणजे असं त्याचे कुत्र्याची जात, पण ती काय तर माझ्या लक्षात नाही राहिली. तर इथं शेळी आहे, ही म्हैस आहे. आता म्हशीला ह्या पिल्लो होईल आणि पिल्लो झाले की मग चिक्की निघेल, मग चिक खायला छान वाटतं, मला खूप जास्त आवडतो, पण जास्त योग येत नाही चिक खायचा, कारण आता म्हशी म्हैसच नाही तर त्यामुळं कुठून चिक मिळणार, कधी तर योग येतो खायचा. संचितच चाललं होतं फिरायचं आणि आबाळ पण आलं होतं आणि थोडा थोडा पाऊस पण येत होता. नंतर इथं आहे, तर इथं आहेत वहिनी, तर मी वहिनी म्हणते, तर ह्या वै वहिनी त्यांचा पण असं मशीन क्लास झाला आहे, ब्लाऊज वगैरे येतात त्यांच्याकडे. वहिनी म्हणते म्हणजे काय वहिनीच की, मावशीचा मुलगा म्हणजे भाऊ आणि भावाची बायको म्हणजे वहिनी. तर त्या इथं मशीन वगैरे आहे आणि ब्लाऊज पण शिवत बसल्या होत्या. नंतर मग सगळं जेवण वगैरे झालं की मग स्वयंपाक झाला. नंतर जेवण करायला आता सगळे बसलो आहे, झालंच म्हणते मी, बसलो होतं आता जेवण करायला. आणि मावशीचं चालू होतं सगळ्यांना द्यायचं काम. संचितला पण मिठातलं काढलं होतं आणि सगळे आता बसलो होतो जेवण करायला, सगळ्यांना वाडावाडी चालू होते. आणि मावशीने खरं म्हणजे मकेची पण भाकरी दिली होती आणि ज्वारीची पण भाकरी दिली होती, पण त्या दोन्हीमध्ये समजेना, तुम्हाला सुद्धा कन्फ्यूज होईल की ह्याच्यामध्ये मक्याची भाकरी कुठे आहे आणि ज्वारीची भाकरी कुठे आहे. तर हे बघा तो कुत्रा आहे, थोडासा बारीक पाऊस पडतोय आणि सगळे पिल्लं आठ का नऊ पिल्लं झाले होते, मग ते सगळं दूध प्यायला लागले होते पावसामध्ये उभा राहून. नंतर आम्ही पण त्याच्यातलं एक पिल्लू आहे तर घेऊन आलो. आता सगळं जेवण वगैरे झालं. मावशीने माझ्यासाठी साडी पण आणली होती, नको नको म्हणलं तरी पण साडी आणली होती. मग नंतर मग साडी मी काय घातली नाही, घेऊन आले, नकोच म्हणलं होतं मी खूप, म्हणजे मी लग्नाच्या अगोदर गेलते, त्याच्यावर आता गेले, त्यामुळे चेंज पण खूप जास्त झालं होतं. आता हे अगोदर इकडं पण नव्हतं, हे पण त्यांनी आता किचनसाठी बांधून घेतले. म्हैस नव्हते, आता म्हैस शेळी काय काय घेतले सगळं त्यांनी पण. आणि तर फुलांची झाडं आहेत, असं छान असं वारा वगैरे सुटला होता. नंतर मग आम्ही आलो लवकरच, जास्त वेळ काय बसलो नाही, कारण पाऊस सुरू झाला की मग काय येता येत नाही. नंतर हे बघा, हे आम्ही आणलं होतं पिल्लू. तर ह्या पिल्लाचं खरं मी आता <coughs> तर असं मला मधून मधून खोकला येतो. कधी जाणार बिचारा काय माहिती. <clears throat> तर ह्या पिल्लाचं खरं काय झालं काय माहिती. मी आले तेव्हा खूप जास्त ओरडत होते, कारण मी आता संडेला आले आणि आज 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 मंगळवार बुधवार होतोय, तर मी विचारलंच नाही. आले ते तेव्हा खूप जास्त ओरडत होतं. नंतर त्याच्यासाठी थोडासा भात केला होता. छकुलीच्या चालल्या होत्या भाकरी बनवायचं काम, आणि भाकरी करत करत मी बोलत होती, त्यामुळे ती तिनं भाकरी करताना हात असा थांबवला आहे थोडासा आणि ऐकून घेते मी काय म्हणते. एका साईडला ठेवला होता कोरा चहा. आणि <clears throat> मला कालच कमेंट आली होती की कोरा चहा म्हणजे कोरा म्हणजे चहा कोण तवलीमध्ये बनवतं का, तर ही तवली म्हणजे चहा करण्यासाठीच आम्ही घेतली. ह्याच्यामध्ये दुसरं काहीच करत नाही, फक्त चहा असतो. आणि चहासाठी घेतले म्हणजे चहाच करणार, दुसरं काहीच नाही बनवत, त्यामुळं असं आहे. आणि इथं मावशीने जे काय दिलं होतं, कोळसा दिला होता, लांबून चाललो आहे म्हणून कोळसा जुन्या बायका देतात बघा, कोळसा, तांदूळ, खोबरं, म्हणजे साडी वगैरे दिली म्हणून कोळसा पण दिला होता, असं काहीतरी. आणि इथं आता चहा घेते मी. चला तर तुम्ही सगळेजण या चहा पेला. आणि व्हिडिओ आता हा किती कधीच आहे आता, म्हणजे जवळपास तीन चार दिवस झाले, पण माझा खोकला आहे, घसा दुखतोय, त्यामुळे मला व्हिडिओ एडिट पण करू वाटलं नाही आणि बोलू पण वाटलं नाही. तरी पण अधूनमधून खोकला येतोयच मला, आणि त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ पण मी एकच टाकायला लागले. मिनी ब्लॉग वगैरे पण बंद केले टाकायचं. घसा असं कंटिन्यू खोकला येतो आणि मग ते बरोबर नाही वाटत मध्येच खोकलेलं, तरी पण आता मी मध्ये खोकलेच एकदा, असू द्या या समजून थोडंसं. चला तर मग बाय.